लाडक्या बहिणींना, लाडके भाऊंना भेटण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब यांचे सिद्धरामेश्वराच्या पावन नगरीत सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक जनतेचा विश्वास, शहर मध्य मतदारसंघाच्या शाश्वत विकासाच्या आश्वासक चेहरा म्हणजेच मनीष अण्णा काळजे, शिवसेना जिल्हा प्रमुख सोलापूर आणि शहर मध्य विधानसभा सोलापूर.
दक्षिण सोलापूरमधून सामाजिक कार्यक्रमातून आपली स्वतंत्र छबी निर्माण केलेले व्यक्तिमत्व महादेव कोगनुरे आज सर्वात लोकप्रिय आणि प्रचारात आघाडीत घेत असतानाच जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून विधानसभा लढवण्याचे धारिष्ट महादेव कोगनुरे करणार आहेत, याचे प्रस्थापितांनी आत्मचिंतन करावे. महादेव कोगनुरे याबाबतीत विविध पक्षातील नेत्यांमध्ये मतमतांतरे आहेत. काहींच्या मते महादेव कोगनुरे काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवणे हा चांगला पर्याय आहे, तर काहींच्या मते महादेव कोगनुरे हे अपक्ष म्हणून देखील निवडणूक लढवल्यास विजयी होतील असे वाटत आहे. महादेव कोगनुरे यांना आमदार करण्याची जनतेची इच्छा असून जनतेनेच महादेव कोगनुरे यांना आमदार करण्याचे ठरवले आहे. आगामी विधानसभा पक्षाकडून पक्षाशिवाय निवडणूक लढणार असून मात्र काँग्रेस पक्षाकडून महादेव कोगनुरे यांना संधी मिळेल असे चित्र आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. आता राजकारणात येऊन जनतेची सेवा करायची आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत असे म्हणतच महादेव कोगनुरे नागरिकांशी संवाद साधत आहेत. त्यांना संधी मिळेल का हे आगामी काळात पाहायला मिळेल.